खासदार सुनील तटकरे यांची पत्रकार परिषद. आज राज्यव्यापी बैठक पार पडली आहे. राज्यात महायुतीला चांगलं यश मिळालं आहे. आमच्या पक्षाला देखील अजित पवार यांच्या नेतृत्वात क्रमांक 2 वर येत विजय प्राप्त झाला आहे. लाडकी बहीण योजना आणि महिलांचा मिळालेला प्रतिसाद हे मुख्य कारण होतं. स्थानिक स्वराज्य संस्था रेंगाळल्या आहेत, लवकरच त्या होऊ शकतात. आता संघटन मजबूत करणं आमची जबाबदारी आहे. सरकारच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवायच्या आहेत. मी पक्षाकडे अधिक लक्ष देणार आहे. राज्यात पक्ष बांधणी करू, नव्या नियुक्त्या करू. महाराजांची जयंती 19 तारखेला आहे. पक्षाच्या वतीने स्वराज्य सप्ताह साजरा करणार आहोत. स्वराज्य सप्ताह निमित्ताने राज्यव्यापी कार्यक्रम घेणार. अनेक जयंत्या आम्ही राज्यभर साजऱ्या करू. केंद्र सरकारने मराठी भाषेला दर्जा दिला आहे. पक्षातर्फे या दिन देखील साजरा करू. प्रदेशाध्यक्ष म्हणून राज्यव्यापी दौरा मी करणार आहे. अजित पवार देखील दौरे करणार आहेत. अनेक पक्षप्रवेश घेणार आहोत. पक्षाचं संघटन अधिक मजबूत करणार आहोत. अनेक मोठे नेते आणि मुख्य नावे संपूर्ण राज्यातून आहेत जे पक्षप्रवेश करतील. लवकरच नावे सांगू, चर्चा सुरू आहे. ऑन पालकमंत्री रायगड आणि नाशिक वर लवकरच निर्णय घेईल. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री लवकरच पालकमंत्री पदाबाबत निर्णय घेतील. अजित पवार बोलले असतील, महापालिका निवडणूक स्वबळावर लढलो तर ते फायनल. ऑन राहुल गांधी, महाराष्ट्रात जो पराभव झाला त्यातून त्यांचे नेते अजून सावरले नाहीत. नवे मतदाता नोंदवले जातात. निवडणूक आयोग अंतिम यादी नक्की करत असतात. सगळ्या याद्या प्रसिद्ध करून हरकती मागवल्या जातात. निवडणूक आयोगाने त्यांना माहिती द्यावी ही विनंती. ऑन सोलापूरकर, राहुल सोलापूरकर यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करावा हा राष्ट्रद्रोह आहे. विकृत मनोवृत्ती सरकारने ठेचावी ही भूमिका.
असतील, अजून सावरले नाही. लोकसभेमध्ये परवा विरोधी पक्षनेते म्हणून राहुल गांधींनी 75 लाख मतं वाढली असं म्हटलं होतं. आज आता ही संख्या 39 लाखावरती आली. एक आपण पाहतात की निवडणूक आयोग संबंध देशभरामध्ये नवमतदारांना नवमतदान करण्यासाठी वेगवेगळ्या पैचं प्रचार प्रसार करत असतं आणि त्याच्यातून नवमतदान त्या ठिकाणी नोंदले जात असतात. एक आपण बघा, आपण सगळे सुज्ञ आहात, आपल्याला माहिती आहे की मतदाराची नोंदणी झाल्यावर एका विशिष्ट तारखेला मतदान केंद्र निहाय मतदारांची यादी प्रसिद्ध केली जाते. त्याला हरकत घेण्यासाठी कालावधी ठेवला जातो. हरकत आल्याच्या नंतर सुनावणी होते आणि सुनावणी अंती त्याच्यानंतर ती अंतिम यादी नक्की केली जाते. मी 40 वर्ष राजकारणात आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये अगदी ग्रामपंचायतीच्या सहित या याद्या प्रसिद्ध केल्या जातात, हरकती मागवल्या जातात, सुनावणी घेतली जाते आणि निर्णय केले जातात. आता अपयश न पचवणारे जे नेते आहेत ते आता याच्यापेक्षा वेगळं काय बोलतात? तरी पण निवडणूक आयोगाने त्याची माहिती त्यांना द्यावी. मी लोकसभेमध्ये या विषयावरती मत मांडलेलं आहे.
रायगडच्या
मी मगाशी सांगितलं ना, सीएम आणि मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री जो निर्णय घेतील, रायगड असेल, नाशिक असेल, राज्यातला इतर जिल्ह्याच्या बाबतीमधला जो निर्णय असेल तो राज्यातल्या सत्तेतल्या सर्वच घटक पक्षांना मान्य असेल, मान्य करावा लागेल.
सरकारी पक्षाकडनं अशा पद्धतीने आंदोलन योग्य वाटते? सरकारी पक्षाकडनं आंदोलन करणं.
ज्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलंय त्या पक्षाच्या प्रमुखांनी यावरती मतप्रदर्शन करणे योग्य नाही.
तुम्ही शिवसप्ताहाबद्दल बोलले, स्वराज्य सप्ताहाबद्दल सोलापूरकरांनी जे वक्तव्य केलं ते तुम्ही ऐकलं असेल. गुन्हा दाखल व्हावा अशी पक्षाची भूमिका आहे का?
स्वच्छपणाची पक्षाची भूमिका की त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल केला जावा, हा खरा राष्ट्रद्रोहाचा गुन्हा आहे. माझं स्वतःच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मत आहे. मी त्या दिवशी दिल्लीमध्ये पत्रकारांच्या सभेत बोलत असताना त्याचा निषेध केला आणि ही विकृत मनोवृत्ती सरकारने ठेचून काढावी अशी पक्षाची त्या ठिकाणी भूमिका आहे. धन्यवाद, धन्यवाद.